नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक असे ज्वारीच्या पिठाचे आंबील पाहणार आहोत. तर हे आंबील न म्हणता याला तुम्ही सूपही म्हणू शकता. उन्हाळ्यातील दाह कमी करण्यासाठी तसेच शरीराला थंडावा देण्यासाठी, वेट लॉससाठी अतिशय परिपूर्ण असा आहार आहे. तर उन्हाळ्यामध्ये स्पेशल तुम्ही बनवून हे नक्कीच प्या. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर इथे आंबील बनवण्यासाठी एक वाटी घट्ट दही घेतलेले आहे. तुम्ही कोणतेही दही वापरले तरी चालेल. आणि दही आपल्याला छान फेटून याचे ताक बनवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे रवीच्या साहाय्याने किंवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्येही मिक्स करून घेऊ शकता. तर इथे थोडे थोडे करून आपल्याला पाणी मिक्स करायचे आहे आणि छान क्रीमी असे ताक बनवून घेणे. तर इथे ताकाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार, ह्याला परिपूर्ण असे मेजरमेंट नाही, तुम्हाला जेवढे पाहिजे आवडीनुसार मसाले वापरू शकता. तर अशा प्रकारे छान आपल्याला ताक घुसळून घ्यायचे आहे. तर हे घुसळल्यानंतर ह्यामध्ये ज्वारीचे पीठ आपल्याला दीड चमचा मिक्स करून घ्यायचे आहे आणि छान मिक्स करणे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारे गुठळी राहता कामा नये. तर अशा प्रकारे छान घुसळून घ्यायचे आहे. तर हे नक्की एकदा तुम्ही रेसिपी करून पहा, अतिशय पौष्टिक आहे, वेट लॉससाठी तर परिपूर्ण आहार आहे. तर अशा प्रकारे छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे साईडला ठेवायचे आणि ह्यासाठी एक वाटण बनवणार आहोत. तर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तीन आणि लसूण पाकळ्या दोन, छान खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायच्या आहे. तुम्ही मिक्सरला पे घे वाटून घेतल्या तरी चालेल. आवडीनुसार हिरव्या मिरचीचे प्रमाण ठेवणे. तर इथे टोपामध्ये दोन चमचे तेल घेऊ घेतलेले आहे. तेल गरम छान झाल्यानंतर जिरे टाकायचे अर्धा लहान चमचा. इथे तुम्ही तुपाची फोडणी दिली तरी चालेल. हिंग घेतलेला आहे पाव लहान चमचा. जिरे छान तडतडल्यानंतर कढीपत्त्याची काही पाने आणि आपण हिरवी मिरची व लसूण जो ठेचून घेतलेला आहे तो छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे हिरवी मिरची पुन्हा एकदा सांगते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करायची आहे आणि हिरवी मिरची व लसूणमधला कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. आणि परतल्यानंतर जे आपण ताक बनवले आहे ज्वारीचे पीठ टाकून ते ह्यामध्ये हलवून अशा प्रकारे छान मिक्स करणे. तर इथे अजून थोडेसे पाणी टाकून हे भांडे छान घुसळून घेतलेले आहे. तर इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियमवर ठेवून आपल्याला हे आंबील छान शिजवून घ्यायचे आहे. तर इथे एक वाटी दहीसाठी मी अडीच ग्लास पाणी ओतलेले आहे. तसेच मीठ टाकायचे आहे चवीनुसार. आणि हे आंबील जसजसे आपण शिजवत जाऊ तर तसे दाटसर असे शिजत जाते. तर इथे पाहू शकता पहिले सुरुवातीचा एक ते दीड मिनटं आपल्याला सतत हलवून हे आंबील शिजवून घ्यायचे आहे, नाहीतर इथे दही फाटण्याची शक्यता असते. तर इथे पाहू शकता जसजसे आपण शिजवत जात आहोत तसतसे हे मिश्रण दाटसर असे बनलेले आहे. तर इथे पाहू शकता हे आपले आंबील तयार आहे. तर आंबील शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अवघ्या तीन ते चार मिनिटात हे आंबील तयार होते. अतिशय पौष्टिक आहे, नक्की एकदा ट्राय करा. तसेच हे आंबील ज्योतिबाच्या यात्रेसाठी आणि महालक्ष्मीसाठी नैवेद्य म्हणून बनवले जाते, तर नक्की एकदा ट्राय करा. आणि ही ज्वारीच्या पिठाची आंबील तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर हे ज्वारीच्या पिठाचे आंबील छान असे मातीच्या भांड्यामध्ये सर्व करा. आणि ही माझी बनवण्याची आणि सर्व करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.